कॅबिनेट पण मिळेल आणि राज्यमंत्री पण मिळेल, कारण की यावेळेला या सत्तेमध्ये सर्वात मोठा भाग जे आहे तो शिवसेना बीजेपीचा आहे. म्हणून त्यांना न्याय द्यायची भूमिका आहे हे युतीचं सरकार निश्चित घेईल, त्याच्याबद्दल काही शंका घ्यायचं काही कारणच नाही. हा बेस आहे, मराठवाडा हा क्रांतीचा बेस आहे. इथूनच सर्व आंदोलनं किंवा सत्तांतर हे घडत असतात. मागच्या वेळेला जर पाहिलं तर त्यावेळेला सुद्धा एकोणीसला इथून तुम्हाला सर्वात जास्त बहुमत त्यांनी दिलं होतं. काही लोकांनी ते नाकारलं, त्याचा परिणाम त्यांना आता या चोवीसला त्यांना भोगावं लागलं. म्हणून आता चिंता करू नका की इथं सगळ्यांना न्याय द्यायची भूमिका ही महायुतीची असणार आहे.
सगळ्यात महत्वाचं अट्रॅक्शन होतं eknath shinde ह्या शपथविधीच्या आधी. काय नेमकं नाराजी नाट्य झालं, कोण कुणाला भेटलं, काय मागण्या होत्या, ह्या सगळ्या वरवरच्या गोष्टी होत्या ज्या मीडियापर्यंत येत होत्या, ते मीडिया दाखवत होते. खरंच eknath shinde नाराज होते का? नाराज नव्हते तुम्ही म्हणाल, मला माहित आहे. मग फडणवीस त्यांना भेटायला शपथविधीच्या आधी दोन ते तीनदा आले, याचा अर्थ मला समजतो.
हे बघा, एक तुम्ही तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे, eknath shinde हे हळव्या मनाचे आहेत. तुम्ही हे अनेक वेळेला अनुभवलं असेल. आणि एखादा माणूस एखाद्या उंचीवर जर जातो, मुख्यमंत्री राहिलेला माणूस पुन्हा उपमुख्यमंत्री व्हायचं, तर अखेरला त्या वेदना त्यांना असतीलच का नसतील? त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की माझा कुठेही स्पीड ब्रेकर नाही, तुम्ही संप कोणाचंही नाव डिक्लेअर करा, मी बाजूला राहतो. अखेरला त्यांना आम्हाला सांगावं लागलं, साहेब असं नाही होत. सभागृहामध्ये असलेला तुमचा दरारा, सरकारवर असलेला तुमचा वसक, तुम्ही प्रशासनाकडून करून घेत असलेली जी काही कामं करून घेतली त्याचा जो प्रभाव आहे तो इतर आमच्यासारख्या सहकार्याला नाही जमणार. म्हणून तुम्ही सरकारमध्ये असणं गरजेचं आहे हे आम्ही त्यांना वारंवार पटवून दिलं. मी माझा सहकारी आमदार त्याचं किती ऐकेल, प्रश्नचिन्ह आहे. परंतु eknath shinde साहेबांनी सांगितल्यानंतर मला ऐकावंच लागेल, हा त्यांचा असलेला अधिकार आहे. म्हणून हे सर्व त्यांचं मनाला एक तर असलेली ती वेदना, त्याच्यामध्ये त्यांना असलेली जबाबदारी, ते पक्षप्रमुख आहेत, त्यांना पक्ष वाढवायचा आहे. पुन्हा आज चाळीस ते साठ आमदार आम्ही झालेलो आहोत, म्हणजे हा यश किती मोठं घवघवीत मिळालं हे त्याचं उदाहरण आहे. म्हणजे हा यश किती मोठं घवघवीत मिळालं हे त्याचं उदाहरण आहे. म्हणून थोडा थोडासा वेळ लागला आणि अखेरला त्यांनी आमची आम्ही जे म्हणतोय त्यामध्ये तथ्य आहे आणि ते त्यांनी स्वीकारलं, म्हणून काल त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
बरं, तुम्ही अत्यंत जवळचे आहात त्यांच्या, बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहीत असतात, तुम्ही ते मीडियात बोलायचं टाळता सुद्धा. गृहमंत्री पदाचं काय ठरलंय का?
नाही, गृहमंत्री पदाचं आम आमची तर माहिती नाही, आम्ही मागच्या वेळेला त्यांना सांगितलं होतं.
की असं एखादं खातं जे स्ट्रॉंगपणे तुम्ही चालवू शकता आणखी. बघा, अनेक खाते, सगळी खाते महत्वाची आहेत, परंतु पब्लिकली फेस करायसाठी गृहमंत्री हे काटेरी आहे, ही खुर्ची काही साधी नाही आहे. दरोडा पडला, गृहमंत्र्यांनी उत्तर द्यावं. बलात्कार झाला, गृहमंत्र्यांनी उत्तर द्यावं. पाकिट मारलं, गृहमंत्र्यांनी उत्तर उत्तर द्यावं. लाठीचार्ज झाला, गृहमंत्री उत्तर. हा सगळा लोड त्या गृहमंत्र्यावर असतो. इतकं सोपं नाही. सल्यूट मारण्यासाठी हे खातं नसतं. मग ती जबाबदारी जर त्यांच्या स्वीकारण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे असं आम्हाला तेव्हा वाटतं, म्हणून केली ती मागणी. आता काय निर्णय घ्यायचा हे तिन्ही वरिष्ठ त्यांनी ठरवायचं आणि एकदा ठरलं त्या पद्धतीने आम्ही सर्वजण चालू. आग्रह यासाठी नाहीये की ते पाहिजेच, आग्रह यासाठी होतं की त्या सर महायुतीच्या सरकारला आणखी जोर आणि पाठबळ जे द्यायचं काम आहे, ताकद eknath shinde साहेबांची निर्णय घेण्याची जी क्षमता आपण पाहिली असेल, करायचंच मग त्याच्यात एक्सक्यूज नाही. तसा कणखर जर गृहमंत्री असेल तर चांगलं होईल, ही आमची त्याच्या मागची भूमिका आहे.
बैठक झाल्या झाल्या तिघांची पत्रकार परिषद होईल अशी अपेक्षित होती, मात्र अजितदादाही बाहेर पडले, eknath shinde बाहेर पडले, devendra fadnvis एकट्याने पत्रकार परिषद घेतली. मात्र eknath shinde जिथे गेले त्याच्यामुळे लोकांची एक वेगळी भावना निर्माण झाली बाळासाहेबांच्या स्मारकावर.
निश्चित आहे,
त्यांनी भाषणातही बाळासाहेबांच्या शपथविधीच्या आधी उल्लेख केला.
हा, हे निश्चित आहे, ही जाणीव ठेवली पाहिजे. काही लोकांनी सांगितलं की तुम्ही सत्तेमध्ये सत्तेच्या लालसेपोटी तिकडे गेलात म्हणून तुम्ही उठाव केला. अडीच वर्षाचा कालावधी तुम्ही पाहिला सर, त्यांनी शिवसेना प्रमुखांना कधीही बाजूला सारून मी काय करतो असं कधी दाखवलं नाही. म्हणून कालही ते पहिले शिवसेना प्रमुखाला वंदन करण्यासाठी गेले. हे त्यांचे विचार घेऊन जेव्हा आपण पुढे चालतो ना, आणि ते हिंदुत्वाचे विचार जे इतरांनी सोडले, शिंदे साहेबांनी कधी सोडले नाही, म्हणून काल ते शिवसेना प्रमुखाला वंदन केलं.